रामगाव येथील जिल्हा परिषद शाळाचे विद्यार्थ्यांकडून ग्राम स्वच्छता अभियानाला सुरुवात. स्वच्छ ही सेवा उपक्रमानिमित्त विविध स्वच्छता संबंधीचे उपक्रम. मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी राबवलेली स्वच्छ ही सेवा अभियानांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा रामगाव येथे विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. गावात प्रभात फेरी घेऊन शाळेत सामूहिक स्वच्छतेची शपथ घेतली. विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर शिक्षकांनी शाळेत संपूर्ण वर्ग साफसफाई केली. गावात स्वच्छता प्रभात फेरी काढून स्वच्छतेचे घोषवाक्य म्हटले. घराजवळील कचऱ्याबाबत लोकांना विद्यार्थ्यांनी विनंती करून स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. तसेच मुलांनी घोषवाक्य पाट्या तयार केल्या. शाळेत आणि घरातील टाकाऊ वस्तूपासून शोभेची वस्तू तयार करण्यात आली. कागदापासून विविध वस्तू बनविण्यात आले. भाषणे, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. स्वच्छता अभियानात सर्व नागरिकांनी सहभाग घेऊन आपला गाव परिसर स्वच्छ करण्यासाठी देशकार्यात हातभार लावण्याचे आवाहन शाळेकडून करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल शाळेचे मुख्याध्यापक नामदेव जाधव व सुनील राठोड यांनी परिश्रम घेतले. सुनील राठोड यांनी गावातील वरिष्ठ मंडळींना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमात शाळेतील व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्यांनी तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी सहभाग घेतला.